SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची दुरावस्था, स्थानिक नागरिकांची सोयीसुविधा करण्याची मागणी. हेडगेवार चौक, सिडको परिसरातील उद्यान. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या सिडको परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून येथील नागरिकांना या गैरसोयीबद्दल नाहक त्रास सहन करावा लागत आहे. एकीकडे नाशिक मनपा प्रशासन अतिक्रमण काढण्यामध्ये मशगूल असतानाच स्थानिक नागरिकांकडे मात्र दुर्लक्ष होत असल्याचे दिसून आले आहे. आरोग्याच्या समस्या, ड्रेनेज समस्या, नाशिकचे खड्डेमय रस्ते अशा विविध सुविधांकडे पुरेपूर लक्ष पुरविले जात नाही. यातच नाशिकच्या सिडको परिसरातील हेडगेवार चौक येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून वारंवार प्रशासनात निवेदन देऊन या उद्यानाची आणि साफसफाई होत नाही. साफसफाई होत नसल्याने तसेच येथील CCTV कॅमेरे देखील बंद असल्याने स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसेच यावेळी मनपा विभागीय अधिकारी बैरागी मॅडम यांना देखील निवेदन देण्यात आले. स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त करत SPN न्यूजला अधिक माहिती दिली.
जाधव आहे. इथून जे हा परिसर आहे, आंबेडकर उद्यान गार्डनच्या समोर आहे ना, तिथं जे लोकांचा येता जाता आहे ना त्रास होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पब्लिकला इथं ॲक्सिडेंट होतं आणि CCTV कॅमेरे बंद आहे. तर आपल्याला एकच हे विनंती करून का सगळ्यांनी हा फक्त पुढाकार करून कॅमेरा आणि इथं ते याचं हे ना ते चालू स्पीड ब्रेकरचं आहे ना ते निवेदन द्यायचं आपल्याला. आणि खड्डे खूप आहे, याच्यावर आपण लोक फक्त इलेक्शन आले का तेव्हाच पुढाकार करतात, बाकी कोणीच काही करत नाही. तर माझं एकच म्हणणं आहे, सगळ्यांनी विनंती करून का हे लवकरात लवकर माणसांनी हे करावं.
इथं बांधव मित्रमंडळ आणि ही जी दुरावस्था झाली, इथं आज CC कॅमेऱ्यांची अडचण आहे, गार्डनमध्ये खूप अडचण आहे, शालेय विद्यार्थ्यांना खूप अडचण होते. तर बरेचसे ह्या रस्त्यावरती जे ॲक्सिडेंट होतात, म्हणजे बरेचसे झाले ते बघितले. तर आम्हाला एक विनंती अशी करायची आयुक्त मॅडमला की ज्या नगरपालिकामध्ये बरेचशा ठिकाणी चांगल्या प्रकारे कॅमेरे बसवलेत, मग हा जो जाणारा रस्ता इथे खूप गर्दी होते, तर आज आम्ही त्यांना निवेदन देणार आहे, त्या निवेदनची त्यांनी दखल घ्यावी आणि जे CC कॅमेरे TV जे क्लिअर करून आणि इथे जे बांधव आहेत त्यांना त्रास नाही होणार किंवा जे शालेय विद्यार्थी आहेत त्यांची खूप दशा होते, इकडनं जाऊ का तिकडनं जाऊ, तर ही मॅडमनी दखल घेऊन आणि तात्काळ मान्यता करून आणि ते सर्व स्पीड ब्रेकर ठीक करावे. धन्यवाद.
मी संतोष ससाने गुरुजी आहे. या उद्यानचे कनी ना भरपूर वेळा कनी ना कामं केले, पण एवढं काही खास काम झालेलं नाही आहे आणि भरपूर मुलं इथं येत असतात. त्याच्यामुळे इथं रस्त्याचं जो आहे ना खूप जोरजोरात गाड्या चालत असतात, Accident वगैरे भरपूर होतात आणि रोज काही ना काही अडचणी होत असतात.
Traffic jam.
इथं लहान मुलं इथं येत असतात, त्याच्यामुळे जरासं त्यांनी इथं गतिरोधक वगैरे आहे ना ते करायला पाहिजे, हे नम्र विनंती आहे सर.
5 ऑक्टोबर आज आपली भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं उद्यान या नावाने आहे. ह्या उद्यानाची आम्ही अनेक वेळा आंदोलन किंवा कार्यक्रम केले, पण या दुरावस्था झालेली आहे. यासाठी आपण निवेदन देणारे आणि CCTV बंद असल्यामुळे हेडगेवार परिसर, आपलं दत्त मंदिर याबद्दल एक आणि काही ठिकाणी रस्त्याला खड्डे पडले त्याविषयी आपण निवेदन आयुक्ताला देणार आहे. आमचं मागणी अशी आहे का CCTV झालं किंवा हे गार्डनची दुरुस्ती झाली याबद्दल आम्हाला खूप अशा अडचणी आलेल्या आहे. तर आमचं हे आयुक्तांना हेच म्हणणं आहे का यावर लवकरात लवकर दखल घ्यावे, हीच माझी म्हणणं आहे. आणि अनेक वेळा आपण आंबेडकर गार्डनसाठी आंदोलन केले किंवा निवेदन झाले, पण जसं पाहिजे तसं काम झालेलं नाही. अनेक ठिकाणी काही ठिकाणी काही गोष्टी मंजूर झाल्या आहे, पण ते इथपर्यंत आले नाही. या सांगण्यासाठी आपण निवेदन आयुक्त साहेबांना देणार आहे, हेच माझं म्हणणं आहे. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
यावेळी सुनील गायकवाड, राम जाधव, चेतन सलादे, आकाश तालखेडकर, दीपक खैरनार, निरंजन मोरे, दीपक भैदगे, महेंद्र आगळे, दीपक खरात, विशाल मशकर, राहुल धीवर, सुनील आहिरे, अनिल आहिरे, वसीम शेख, किशोर कडतन, परम ताठे, शेखर अडांगळे, राहुल जाधव, दीपक नेरे, संतोष ससाने यांसह हेडगेवार फ्रेंड सर्कलचे कार्यकर्ते तसेच स्थानिक रहिवासी उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.